हे नवीन वर्ष तुमचं आयुष्य बदलू शकतं. मित्रांनो, आज मी तुम्हाला एखादी स्वप्नवत गोष्ट सांगायला उभा नाही, आज मी वास्तव सांगायला उभा आहे. तुमच्यापैकी अनेक जण नवीन वर्षाकडे पाहत असाल आणि मनात विचार करत असाल की मागचे वर्ष खूप कठीण गेलं, पैसे नाहीत, नात्यांत वेदना आहेत, स्वप्न अपुरी राहिलीत, नवीन वर्ष तरी काय बदलणार? पण एक गोष्ट लक्षात ठेवा, वर्ष बदलत नाही, माणूस बदलतो आणि माणूस बदलला की आयुष्य आपोआप बदलतं. मागील वर्षाने तुम्हाला हरवलेलं नाही, त्याने तुम्हाला घडवलं आहे. जे लोक तुम्हाला सोडून गेले ते अपयश तुम्हाला मोडून काढत आहे. ज्या रात्री तुम्ही उशीर तोंड खुपसून रडला, त्या प्रत्येक क्षणाने तुम्हाला मजबूत केलं आहे. आज तुम्ही जिवंत आहात, याचा अर्थ देवाने तुमचं काम अजून पूर्ण केलेलं नाही. हे नवीन वर्ष तुमचं आयुष्य बदलू शकतं, जर तुम्ही एक छोटासा निर्णय घेतला तर. मी आता स्वतःला कमी लेखणार नाही, मी आता भीतीमुळे थांबणार नाही, मी आता लोक काय म्हणतील यावर विचार करणार नाही. आज कुणीतरी तुमच्यावर हसत असेल, पण उद्या त्याच लोकांना तुमचं यश पाहून शांत व्हावे लागेल. लक्षात ठेवा, यश एका रात्रीत मिळत नाही, पण एका निर्णयाने सुरुवात नक्की होते. आज तुम्ही स्वतःला वचन द्या, दररोज थोडं जरी पुढे गेला तरी चालेल, पण मागे फिरायचं नाही. कोणी साथ देईलच याची वाट पाहू नका. कधी कधी आयुष्य एकट्यालाच लढावं लागतं. आणि हो, जर आज तुमच्या डोळ्यात पाणी असेल ना, तर ते संघर्षाचे साक्षीदार आहेत. हे नवीन वर्ष तुम्हाला श्रीमंत करेल याची हमी नाही, पण मजबूत, शहाणं आणि स्वतःवर विश्वास ठेवणारं माणूस नक्की बनवू शकतं. शेवटी एवढं सांगतो, आज नाही तर कधीच नाही, आता नाही तर कधीच नाही. उठा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि या नवीन वर्षाला सांगा, मी तयार आहे माझं आयुष्य बदलायला.